भाजप नेते आणि ज्येष्ठ नगरसेवक सुधाकर बडगुजर यांच्या अधिपत्याखाली सावतानगर सिडको येथील हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे अभ्यासिकेत अभ्यास करून दोन हजार पंचवीस या वर्षात महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या परीक्षेत उत्तीर्ण झालेल्या एकशे बावीस विद्यार्थ्यांचा सत्कार सोहळा अभ्यासिकेच्या प्रांगणात आयोजित करण्यात आला होता. यावेळी मंत्री गिरीष महाजन यांच्या फटाक्यांच्या आतिषबाजीत स्वागत करून त्यांचे औक्षण करण्यात आले. या कार्यक्रमाला उपस्थित असणाऱ्या सर्व मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून मंत्री गिरीष महाजन, व्यासपीठावर माजी मंत्री बबनराव घोलप, ज्येष्ठ नेते सुधाकर बडगुजर, विजय साने, प्रदेश प्रवक्ते लक्ष्मण सावजी, माजी आमदार बाळासाहेब सानप, बाळासाहेब पाटील, जगन पाटील, देवानंद बिरारी, कैलास अहिरे, अलका अहिरे, छाया देवांग, स्वाती भामरे, रोहिणी नायडू, प्रतिभा पवार, अविनाश पाटील, हर्षा बडगुजर, दीपक बडगुजर, मयुरेश बडगुजर आदी होते. सावतानगर अभ्यासिकेच्या एकशे बावीस यशस्वी विद्यार्थ्यांचा मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. स्पर्धा परीक्षेमधून नोकरी मिळणे हा सर्वोच्च आनंद आहे. चांगले काम करा. मंत्री गिरीश महाजन यांच्या उत्कृष्ट नियोजनामुळे दोन हजार पंधराचा कुंभमेळा यशस्वी झाला आणि दोन हजार सत्तावीस कुंभमेळा सुद्धा त्यांच्याच नियोजनाखाली होत असल्याने तो पण निश्चितच यशस्वी होणार असा विश्वास प्रास्ताविक करताना सुधाकर बडगुजर यांनी व्यक्त केला.
मी शिवसेनेमध्ये ज्या पद्धतीने काम केलं, गिरीश भाऊ नेहमी म्हणायचे मला, तू फार कष्ट करतो, पण तू ज्या पक्षात काम करतोय ते पक्ष तुला कधीच वरती येऊ देणार नाही. आणि म्हणून मी ठरवलं, इन्सिडन्स असा घडला की भारतीय जनता पार्टीमध्ये दिमाखाने गिरीश भाऊ आणि देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या मार्गदर्शनाने प्रवेश केला. आणि अनेक दिवसापासून हे चाललं होतं की एम पी एस सी एक्झाममध्ये जे पास झालेले विद्यार्थी आहेत त्यांचा सत्कार सन्मान सोहळा या ठिकाणी व्हावा आणि तो गिरीश भाऊंच्या हस्ते व्हावा ही मनस्वी इच्छा माझी होती. आणि सगळ्या जे विद्यार्थी पास आउट झाले त्यांची पण इच्छा तशीच होती. आणि भाऊ याच्यातले अनेक लोक जलसंपदा खात्यामध्ये अधिकारी म्हणून लागलेले आहेत आणि म्हणून त्यांची इच्छा होती. या अभ्यासिका जन्म दोन हजार तेरा साली मुलां मुलींची शाळा मुलांची अभ्यासिका या ठिकाणी संपन्न झाली. दोन हजार सोळाला मुलींची झाली. दोन हजार सोळाला पहिल्यांदा आमच्या अभ्यासिकेमधनं वीस विद्यार्थी पास झाले. मग प्रत्येक वर्षाला सतरा अठरा वीस सतरा अठरा वीस असे विद्यार्थी पास होत होते.
परंतु गेल्या वर्षी अठ्ठेचाळीस विद्यार्थी पास झाले, परंतु ह्या वर्षी एकशे बावीस विद्यार्थी या अभ्यासिकेमध्ये पास झाले. म्हणून हा एक आगळा वेगळा सोहळा आहे.
अभ्यासिकेची सरी खरी खरी क- संकल्पना नाशिकने आणि विशेषतः नाशिक महानगरपालिकेने रूढ केली, याची आठवण भाजप प्रदेश प्रवक्ते लक्ष्मण सावजी यांनी करून दिली.
नाशिक महापालिका जे चौऱ्याहत्तरला नगरपालिका झाली, त्याच्यानंतर ब्याण्णवला पहिली निवडणूक झाली अठरा वर्षानंतर. आणि ब्याण्णवला पहिली जेव्हा सदस्य संख्या त्या ठिकाणी आली नगरसेवकांची, त्याच्यानंतर अभ्यासिका पहिल्यांदा महापालिकेची पंडित कॉलनीमध्ये बस्तेने सुरू केली. पण बस्तेने सुरू केल्यानंतर या अभ्यासिकेच्या विषयावरती कळसाचा अध्याय ज्याला म्हणता येईल तो बाळासाहेबांनी रचला. एक चांगल्या अभ्यासिका महापालिका कशा करू शकतात याचं एक चांगलं उदाहरण बाळासाहेबांनी घालून दिलं. अभ्यासिका इतका शिस्तबद्ध, कारण अभ्यासिकांचा आर्थिक टर्नओव्हर जो होत असतो तो घाट्यात न जाता चांगल्या पद्धतीने चालवणं हे कठीण काम आहे. आणि हे फक्त ज्याला सामाजिक जाणीवा ज्यांच्या जिवंत आहे तेच चांगले चालवू शकतात. आणि त्यामुळे मला या अभ्यासिकेचं कौतुक वाटतं. या ठिकाणी बाळासाहेब ठाकरेंच्या नावानं मुलांच्या अभ्यासिका आहे आणि या ठिकाणी मीनाताई ठाकरेंच्या नावानं मुलींच्या अभ्यासिका आहे, महिलांच्या अभ्यासिका आहे. आणि ह्या दोन्ही अभ्यासिकातून म्हणजे खरं तर या अभ्यासिका अपूर्ण पडतायत. सुद्धा भाऊ तुमच्या भाषणात तुम्ही बोलायला पाहिजे होतं, याच्यात चौपट आकार अभ्यासिकेचं करण्याची गरज आहे. एक चांगलं नाशिक आज एज्युकेशन हब म्हणून जे प्रसिद्धीला येतं, दोन दोनशे तीन तीनशे एकर घेऊन जेव्हा युनिव्हर्सिटी नाशिकमध्ये होतात, आता महाविद्यालय होत नाही, नाशिकला युनिव्हर्सिटीच होतात. आयुर्वेद युनिव्हर्सिटी झाली, मेडिकल युनिव्हर्सिटी झाली, संस्कृत युनिव्हर्सिटी आहे, तिकडे सपकाळची आहे, तिकडे झाची आहे, संदीप आहे. आणि ह्या सगळ्या वातावरणामध्ये ज्या या अभ्यासिकांमधून जे शैक्षणिक वातावरण तयार होत आहे हे सगळ्यांसाठी, कारण काय होतं की आम्ही राजकारणामध्ये नगरसेवक होऊन पाच वर्ष जाऊ, पण अभ्यासिकेतला गेलेला विद्यार्थी तीस वर्ष प्रशासनात राहणार आहे.
पंचवटी येथील बाळासाहेब सानप यांची ज्ञानेश्वरी अभ्यासिका तसेच सावतानगर येथील सुधाकर बडगुजर यांच्या आधिपत्याखालील ठाकरे अभ्यासिका बघून मी एवढा प्रभावित झालो आहे की आता जामनेर शहरात मी अशी सुंदर अभ्यासिका तयार करणार असं मंत्री गिरीश महाजन यांनी म्हटलेलं आहे. सुधाकर बडगुजर यांनी भाजपात प्रवेश केला, त्यांचा मान सन्मान केला जाईल. भाजपात काम करणाऱ्यांची कदर केली जाते. या पक्षात नवा जुना असा कोणताही भेद नाही, असंही त्यांनी आपल्या भाषणात स्पष्ट केलंय.
आपल्या दिसायला छोटा वाटेल, वाचणारे चालवतात, क्लास वन अधिकारी होतात, क्लास टू होतात, नोकरी लागते, पण आज नोकरी मिळणं किती कठीण आहे याची आपल्याला कल्पना आहे. खूप कठीण आहे. आमच्याकडे इंजिनियर असतील, एम बी ए असतील, ग्रॅज्युएट असतील, एम एस सी आहे, एम कॉम आहे, एम ए आहेत, बी एड आहे, डी एड, सगळे विद्यार्थी येतात. शिपाईची नोकरी द्या, शिपाई तरी करा कोणीतरी. म्हणजे पोस्ट ग्रॅज्युएट झाला, इंजिनियर झालेला मुलगा ज्यावेळेला म्हणतो की भाऊ शिपाईची जागा निघाली, काही करा माझ्यासाठी, मी इंजिनियर आहे, मी पोस्ट ग्रॅज्युएट आहे, वाईट वाटतं, नाही देऊ शकत आम्ही. पण तिथे दहा शिपाई जागा निघाल्या तर पाच हजार दहा हजार विद्यार्थी इंटरव्ह्यू द्यायला येतात. दहावी बारावीची अट असते आणि post graduate, engineer, M B A झालेले विद्यार्थी त्या ठिकाणी परीक्षा द्यायला येतात.
काय दहावी बारावी झाले तरी भाव लागणार आहे. पण अशा पद्धतीने नोकऱ्यांसाठी चढाओढ त्या ठिकाणी लागलेली. नोकरी मिळत नाही पण छोकरी मिळत नाही, हा मोठा प्रॉब्लेम आहे. आता मी आमच्या अनेक आमच्या मुलींना बघतोय इथे, त्या बघताय शोधतायत. हे वधूवर मेळावा केंद्र सुद्धा चांगलं होऊ शकेल आपलं. हा घेतलं ना, नाही या पास झालेल्या मुलांना सुद्धा इथे उभं करायलाच पाहिजे आपल्याकडे. योग्य वर योग्य वधू. गमतीचा भाग जरी सोडला तरी पण मला असं वाटतं की हे काम खूप मोठं आहे. आमच्या इतर कामापेक्षा हे काम खूप मोठं आहे. आज ही सर्वसामान्य कुटुंबातली मध्यमवर्गीय गरीब घरातली मुलं ज्या वेळेला क्लास वन अधिकारी होत आहेत, क्लास टू अधिकारी होत आहेत, नोकरी त्यांना मिळते कॉम्पिटेटिव्ह एक्झामच्या माध्यमातून, स्पर्धात्मक परीक्षेच्या माध्यमातून, स्पर्धा परीक्षेच्या माध्यमातून, मला वाटतं हा सर्वात आनंद असेल. मला वाटतं सुधाकर भाऊ तुम्हाला हा जो आनंद होतो की एकशे बावीस मुलं माझ्या वाचनालयातले अभ्यासिकेतले या ठिकाणी अधिकारी झालेत, त्यांना ऑर्डर मिळाली, ते जॉईन झालेत, वेगवेगळ्या ठिकाणी झालं, कोणी कलेक्टर ऑफिसमध्ये झालं, कोणी जिल्हा परिषदमध्ये झालं, कोणी आमच्या खात्यामध्ये जलसंपदामध्ये झालं, वेगवेगळ्या खात्यात झाले. पण मला असं वाटतं की त्यांना जेवढा आनंद आहे तेवढा तुम्हाला या ठिकाणी असेल, तो असायलाच पाहिजे. मला वाटतं तो असायलाच पाहिजे.
स्पर्धा परीक्षा उत्तीर्ण झालेल्या उमेदवारांपैकी काही जणांनी आपले मनोगत व्यक्त केले.
बघितलं, आज खऱ्या अर्थाने भारत देश स्वतंत्र झाला आहे, कारण या कार्यक्रमाचं सारथ्य एका आदिशक्तीने केलेलं आहे. या कार्यक्रमासाठी मी नागपूरवरून आलो. मी शुभम वाघ, नागपूर महानगरपालिकेच्या स्थापत्य अभियंता पदावर आहे. जेव्हा मी उतरलो आणि उतरल्यानंतर नाशिक रोडला एक फ्लेक्स बघितला, त्या फ्लेक्सवर खूप सुंदर दोन फोटो होते. एक आपल्या गिरीश महाजन साहेबांचा होता आणि त्याच्या साईडला भाऊंचा फोटो होता. तर मला जास्त राजकारणाबद्दल माहित नव्हतं, म्हणून मी जेव्हा त्या फोटोच्या खाली बघितलं तर एक संकटमोचक असं एक वाक्य होतं. मी जरा विचार केला, संकटमोचक का बरोबर असं, कारण मला काहीच अवेअर नव्हतं या गोष्टीबद्दल. मग पुढे बस गेल्यानंतर मी एक गोष्ट अनुभवली की या संकटमोचक हनुमानाच्या चालिसेमध्ये एक खूप सुंदर दोहा आहे. तर ते म्हणतात, छूटही बंदी महासुख होई. हे आपल्या सुधाकर बडगुजर साहेबांच्या आयुष्याला तंतोतंत उदाहरण बनतं, कारण जिथून माणूस बंधनातून मुक्त होतो तिथून महासुखाची प्राप्ती होते.
स्वतःची चांगली प्रतिमा निर्माण करा, भ्रष्टाचारापासून दूर राहा, मी व्यसन करणार नाही अशी शपथ घ्या, आपले करिअर बर्बाद होईल असं कोणतेही काम करू नका असा मौलिक सल्ला देण्यात आला आणि उपस्थित मान्यवरांनी यशस्वी विद्यार्थ्यांना हा सल्ला दिला. यावेळी भाजपाचे पदाधिकारी, कार्यकर्ते, परिसरातील नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. एन सी एन न्यूजसाठी सचिन दिवटे, नवीन नाशिक.